सध्या देशभर सरकारतर्फे भारत संकल्प रथ हा गावोगावी जाऊन भारत सरकारच्या योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवत आहे. परंतु सरकारी पैशातून मोदी स्वतःची जाहिरात करीत आहे असा आरोप सर्व स्तरातून होत असताना गावोगावी ह्या रथाला विरोध होताना दिसत आहे. जालना जिल्हा युवक काँग्रेसतर्फे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख यांनी दानापूर तालुका भोकरदन येथे मोदींचा संकल्प रथ अडवला व त्याच्यावर कापूस फेकून निषेध व्यक्त केलाय. रथावरील मोदींचे नाव हटवून तेथे भारत सरकारच्या नावाचे स्टिकर लावण्यात आलंय. मोदींनी दिलेले कुठलेही आश्वासन पूर्ण केलेले नाही, उलट महागाई सर्वाधिक स्तरावर आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, कापसाला प्रति क्विंटल बारा हजार भाव द्यावा, सोयाबीनला प्रति क्विंटल दहा हजार भाव द्यावा, पीक विम्याची रक्कम तात्काळ वर्ग करावी, दुष्काळाची रक्कम तात्काळ वर्ग करावी, प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम वर्ग करावी, घरकुल विहिरीचे अनुदान वाटप करावे, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण प्रश्न मार्गी लावावे, दूध दरवाढ करावी, नंतर खुशाल रथ फिरवावा असे यावेळी सांगण्यात आले. शेतकऱ्यांच्या समस्या जोपर्यंत सरकार सोडवत नाही तोपर्यंत रथ फिरू देणार नाही असा इशारा यावेळी देशमुख यांच्यातर्फे देण्यात आलाय. यावेळी जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष राहुल देशमुख, विधानसभा युवा काँग्रेसचे अध्यक्ष महेश दसपुते, उपाध्यक्ष जुनेद शेख, राहुल शिंदे, अनिल शिंदे, नानाभाऊ जाधव, संतोष ठाकरे, शुभम देशमुख, जहीर शेख, मोठेबा जाधव, रामेश्वर दळवी, अनवर शेख, केशव दळवी, शागीर सय्यद, हारून पवार आदींची उपस्थिती होती. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
त्यांचे हाल झालेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये दुष्काळानं आपल्याला एकीकडे परेशान केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आरक्षणामुळं अर्धे लोक हवाल दिले, आसमानी संकट आपल्यावर आलेलं आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी नुकसान झालं, काही ठिकाणी प- पाऊस न पडल्यामुळे नुकसान झालं. शे- शेतकऱ्याचं एकूण उत्पन्नामध्ये घट झालेली आहे. असं असताना सरकार काय करू लागलं तर जाहिरातबाजीमध्ये बिझी आहे. आता सरकार इथं मोदी सरकार म्हणून नाव दिलेलं आहे. पुढं नाव कुठलं? मोदी सरकार म्हणून नाव दिलेलं आहे आणि पैसा जनतेचा आणि प्रचार मोदीचा, हा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही. मोदीजींनी त्यांचा प्रचार करायचा आहे तर त्यांच्या पैशातून करावं, पक्षाच्या पैशातून करावं. तसंही पक्षासाठी आता मोठे मोठे अदानी अंबानी सारखे देणगीदार त्यांना शोधून काढले. तेवढा छोटासा ट्रक घेणं त्यांच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे. सगळ्या गोष्टी अदानीच्या घशात घालायच्या आहे, तर त्याच्या पैशातून हा प्रचार करावा असं आमचं म्हणणं आहे.
मोदी मोदी ने क्या क्या बेचा, क्या क्या खरीदा?
राष्ट्रीय
अ, दूसरी बात सर, ये जो रथ अब तालुके में काम करने वाला है, तो आपके अ, पक्ष की ओर से हर गांव में, तालुके में आप इसको विरोध दर्शाने वाले?
पक्षापेक्षा आम्ही जनतेला मोठं समजतो, शेतकऱ्यांना मोठं समजतो. जर शेतकऱ्याला असं वाटत असेल की त्यांच्या मालाला भाव भेटलेला आहे, जर शेतकऱ्यांना असं वाटत असेल त्यांच्या सोयाबीनला भाव भेटलेला आहे, जर शेतकऱ्यांना असं वाटत असेल की त्यांचा जो त्यांना सांगितलं होतं नियमित कर्ज भरणाऱ्याला पैसे आम्ही परत करू, ते पैसे जर परत आले असेल, जर शेतकऱ्याला असं वाटत असेल की त्याला वेळेवर पीक विमा भेटलेला आहे, वेळेवर पीक कर्ज भेटलेलं आहे, तर शेतकऱ्यांना या रथाचं बिलकुल हार तुरे उधळून स्वागत करावं, आमचं काहीच म्हणणं नाही. पण ज्या शेतकऱ्यांना या योजनांचा फायदा भेटलेला नाही त्या शेतकऱ्यांना या सरकार ते ट्रक थांबवतो दोन मिनिटं, या ट्रकला थांबवलं पाहिजे, ही हा रथ थांबवला पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांना कळकळीची विनंती. आम्हाला जिथं हा ट्रक दिसेल तिथं आम्ही विरोध करू.
Okay, thank you.